हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे मीटरचा कपडा घेतलेला आहे मी आणि ना फोर फोल्ड करून घेते साईडला आणि कट करून घेऊ. इथं स्लीवसाठी ना हा कपडा कट करून घेते मी. योगपट्टी ब्लाउज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. बघा छान असं घडी करून घ्याय घ्यायची आहे. फोर फोल्ड घडी घडी केलेली मी. बघा शोल्डर आता मापून घेते मी सहा, मुंडा पण इथे ना साडेसहा घेते मी. बघा सहा घेतलं इथं लिहिलं, इथं मुंडा साडेसहा घेतलेला आहे, बघू शकता, लिहून पण दाखवते मी. आणि हा पुढचा गळा आहे ना हा पण साडेसहा लांबीला घ्यायचा आहे, बघू शकता. आणि दोन अडीच इंच आहे ना रुंदीला घ्यायचा आहे तो, वरून बी अडीच इंच घ्यायचा आहे. बघा छान असं योगपट्टी ब्लाऊज कटिंग आहे आणि साडेदहाची घडी आहे. आणि इथून दहा घेते कमर, दीड इंच एक्स्ट्रा घेतलंय फिटिंगसाठी. बघा छान असं मस्त मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेलं आहे. मग शोल्डर आहे ना सहा घेतलेला आहे, मुंडा साडेसहा घेतलेला आहे, पुढच्या गळ्याची लांबी साडेसहा आहे बघू शकता, आणि रुंदी अडीच आहे खालून बिन वरून बी. आणि छातीचा भाग आहे ना तर बघा साडेदहा, एक एक घडी साडेदहाची आलेली आणि दोन इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी घेतलेलं, नाही तर पण दीड इंच घेतलं. आणि कमरेची फिटिंग आहे ना दहा आहे, बघू शकता. आणि छान असं मस्त कट करून दाखवते मी तुम्हाला आता. बघा आता शोल्डर कट झालं, हे शोल्डर कट करते आणि आता पुढचा गळा कट करून घेऊ. आणि या खाकीचा भाग आहे ना आठवणीने कापून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना आपलं फुगा नाही होणार इथं आणि खूप छान मस्त ब्लाऊज येतो मग हे. बघा आता योगपट्टीच मी तुम्हाला माप करून काढून दाखवते. हे ना साडेतीनचं माप घ्यायचं आहे योगपट्टीसाठी या साईडने, आणि या साईडने ना अडीच घ्यायचं आहे. आणि असं काही ना क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करायची आहे. साडेतीन आणि अडीच यांना लाईन हे करायचं आहे, ड्रॉ करून द्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. छान असं मी सिंपल पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने बघा योगपट्टी काढून घेतली आणि बघा आता टक्स घ्यायची पण रीत तुम्हाला दाखवते. हा बघा पहिला टक्सचं जे अंतर आहे ना ते साडेतीन घेतलंय मी आणि हे दुसरा पहिला टक्स म्हणजे हे अंतर घेतलंय आणि आता हा पहिला टक्स झाला, त्याचं अंतर दोन घेतलंय बघू शकता. याचा हा दुसरा टक्स आहे, याचं बी अंतर दोन घेतलंय आणि हा तिसरा टक्स आहे बघू शकता तुम्ही, याचं बी अंतर दोन घेतलंय आणि हा चौथा टक्स, सर्व दोन दोन घ्यायचे बघू शकता. आणि असा खूप छान असा मस्त राऊंड आलेला आहे बघू शकता तुम्ही. बघा एकदम सुंदर असं योगपट्टी ब्लाऊज तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये कट करून दाखवलेलं आहे, माप घेऊन पण दाखवलं, लिहून पण दाखवलेलं आहे बघू शकता. आणि नक्की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकमुळे माझे व्हिडिओ थोडे पुढे सरकतील, बघा प्रयत्न करा. आणि बघा मागचा हा भाग आहे बॅक पार्ट, त्याच्यासाठी मी आता पार्टला आहे ना मटका गळा घ्यायचा आहे, तर इथं तीनची पाट घेते आणि हा मटका गळा इथून यांना साडेतीन घेते, त्यांना यांना डीप गळा पाहिजे हे. आणि याची लांबाई हा जो राऊंड राहतो ना मी चार घेतले, कंपल्सरी चारच घेते, चारवरती काही छान असा राऊंड येतो. आणि दीड इंच बघा इथं हा जो राऊंड आहे ना दीड इंचावरती येऊ द्यायचा आहे असा मस्त गोल इथून राऊंड करून द्यायचा आहे बघू शकता. खूप छान हा गळा आहे ना वेअर करून एक नंबर दिसतो. हे थोडी ड्रॉइंग छान आली का तर कटिंग पण त्यानुसार येते ना तर खूप छान दिसतं. बघा बॅक पार्ट आहे हा, कट करून घेऊ आता आपण मटका गळा. ओपन करून मी तुम्हाला दाखवते किती छान असा मस्त रूप लुक आलेला आहे बघा. आणि आता स्लीवसाठी पण कट करून घेऊ. स्लीवला काय मला हे ना खूप जॉईंट द्यावं लागेल. स्लीव आहे इथं साडेदहा आहे तर मी साडे अकरा घेते. आणि त्यांनी काय थोडंसं मला आहे ना पफ सांगितला इथं, तर बघा थोडंसं मी दोन तीन, कारण एवढा कपडा तर नाही आहे पण आता कस्टमर आहे तर त्यांना होतं सांगितलं जातं, पण आपल्यालाच स्टिचिंग करणाऱ्यांना टेन्शन होऊन जातं की आता काय करायचं. तर बघा एवढी स्लीव आहे ही अकराची आणि मला इथून थोडंसं आहे ना असं राऊंडमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना तो पफ दोन तीन चिपट्या जास्त येतील. आणि साडेपाच बाईची फिटिंग आहे आहे ना दीड दोन इंचाचा मी इथं राऊंड घेतलेला आहे.
याच्या मला याच्यात आहे ना थोड्या अशा दोन तीन चिपट्या घ्यायच्या आहे, त्यांनी तसं सांगितलं जे चिपट्या घ्यायला. तर बघा, नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, बॅक पार्ट आहे, फ्रंट पार्ट आहे, योगपट्टी ब्लाऊज खूप छान असं मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये कट करून दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सपोर्ट करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.